सर, पहिल्यांदा आपलं नाव सांगा.
माझं नाव कपिल आहे, कपिल फुरिया.
सर, त्याचप्रकारे आपल्या दुकानामध्ये अनोखे हे जे कॉस्ट्युम्स पाहायला मिळत आहे, नेमके कधीपासून तुम्ही इन्व्हेंट केले आणि काय कशी कल्पना सुचली?
ते मागचे 5 to 7 इयर्सपासून आमचे सगळे प्रकारचे फेस्टिवलचे ड्रेसेस आम्ही विकायला चालू केले आहे.
आणि सर, काय काय व्हेरायटीज आहेत त्याच्यात नेमके?
आमच्याकडे प्रत्येक आपल्या भारताचे जेवढे पण सण आहे, जेवढे पण फेस्टिवल आहे, त्याचे रिलेटेड सगळे ड्रेसेस आपल्याकडे भेटते. लहान एक महिन्यापासून फुल साईजचे सर्व फेस्टिवलचे सगळे प्रकारचे ड्रेसेस भेटते आपल्याकडे.
फॉर एक्झाम्पलमध्ये काही फेस्टिवल्स जसं प्रकार काही
जेवढे पण फेस्टिवल आहे, समजा आपण जानेवारीपासून सुरुवात करणार तर मकर संक्रांतच्या असते, त्यामध्ये ब्लॅक कलरचे ड्रेसेस असतात. त्यानंतर ओणम असते, साऊथ इंडियन ड्रेसेस असते. त्यानंतर 26 जानेवारीचे आहे, त्याचे टी शर्ट्स वगैरे भेटते, झेंडे पण भेटते आपल्याकडे. त्यानंतर होळी आहे, नवरात्री आहे, आता ख्रिसमस चालू आहे तर ख्रिसमसचे ड्रेसेस आहे आपल्याकडे. असे सगळे प्रकारचे जेवढे पण फेस्टिवल आहे, इंडियन फेस्टिवल सगळेच भेटते आपल्याकडे.
ख्रिसमसच्या कॉस्ट्युम्सला नेमकं कशा प्रकारे लोकांचा प्रतिसाद मिळत आहे? म्हणजे स्कूल असतील किंवा काही इव्हेंट्स असतात,
खूपच चांगला प्रतिसाद असतो आपल्याकडे. प्रत्येक फेस्टिवल आपला घाटकोपरमध्ये आणि मुंबईमध्ये सेलिब्रेट केला जातो. कुठले पण धर्माचा असेल ते आपल्याकडे सेलिब्रेट होतो. म्हणजे आणि प्रत्येक शाळेमध्ये लहान मुलांना फॅन्सी ड्रेस घालायचा एक असतो, तर ते आपल्याकडे येतात सगळे. आता सांताक्लॉजचे ड्रेसेस आहे आपल्याकडे, त्याच्यामध्ये मुलांचे पण आहे, मुलींचे पण आहे, तर ते घ्यायला येतात. प्रत्येक शाळेचे मुलं पण येतात आणि असे पण जस्ट न्यू बॉर्न आहे. आता एक ट्रेंड चालू आहे, 1 मंथ, 2 मंथ, 3 मंथ्सचे नवीन नवीन फोटोग्राफ्स काढतात लहान मुलांचे, तर त्याच्यासाठी आपल्याकडे घेऊन जातात.
तर साधारणतः किती इयर्सपासून किती इयरपर्यंत त्यांचे कॉस्ट्युम,
0 मंथ म्हणजे जस्ट बॉर्न आहे, 1 महिन्याचा बाळ झाला आहे तिथपासून एकदम फुल साईज, म्हणजे आपले वयाचे पण असणार ते पण घालू शकतात.
साधारण त्यांची रेंज काय असेल?
रेंज आता क्रिसमसच्या आपण सांगू तर 200 पासून 800 रुपयेपर्यंतची रेंज असते त्याच्यामध्ये.
त्याचबरोबर आता आपण पाहतो की ख्रिसमसच्या वेळी दुसऱ्यासोबत म्हणजे जसं की आहे ना, आता ख्रिसमसचं हे आलं, आपलं फेस्टिवल आलं की लोकांना जास्त घेण्यासाठी कॉस्ट्युमचं जास्त, मग आपल्याकडे काय प्रकारे त्याचं म्हणजे घेण्याचं सेल्स कसा आहे याचा?
सेल्सच्या तर खूपच छान सेल्स आहे. म्हणजे तुम्हाला कुठले पण फेस्टिवलच्या ड्रेस पाहिजे तर आपला वन स्टॉप शॉप आहे. तुम्ही कुठली पण शॉपला घाटकोपरमध्ये विचारणार की कुठे भेटतील तर ते आपला ॲड्रेस सांगणार की सुनील एम्पोरियममध्ये जायचं, आणि इथे सगळे प्रकारच्या तुमच्या सोल्युशन होणार.